पुन्हा एकदा बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या भारतीय जे आहेत ते जल्लोषाच्या मूडमध्ये आहेत, कारण पुन्हा एकदा T20चा ज्वर हा वाढताना पाहायला मिळतो.
जगामध्ये लोकप्रिय आहे तो केवळ भारतामुळे लोकप्रिय आहे. भारताचे जे क्रिकेट वेडे आहेत त्यांच्यामुळे क्रिकेट लोकप्रिय आहे आणि त्यामुळेच कुठेही गेलं, कोणत्याही देशामध्ये मॅच असली तर तिथे भारताचे चाहते जे असतात ते उपस्थित असतात आणि एवढे मोठे चाहते आहेत, त्यामुळे क्रिकेटला वगळून कोणतेही खेळ जो आहे किंवा स्पोर्ट्स जो आहे तो भारतामध्ये गणला जाऊ शकत नाही. त्यामुळे क्रिकेट जे आहे ते महत्वाचं आहे आणि म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज जेव्हा भेटते. आणि दुसरे कारण आणखीन एक प्रज्ञा, आपल्याला माहित असेल की रोहित शर्मा यांनी निवृत्ती घेतलेली आहे क्रिकेट T20 मधून, त्याचबरोबर विराट कोहली आणि अजय बाबा आणि त्याचबरोबर रवींद्र जडेजा या ठिकाणीही निवृत्ती घेतलेली आहे. तर हा त्यांच्यासाठी एकदम सुखद क्षण असणार आहे की 2007 पासून हे तिघेही लढत होते, संघर्ष करत होते आणि त्यांचा शेवट जो आहे T20 क्रिकेटचा अतिशय सुखद धक्क्यानं होणं हे सुद्धा एक महत्वाचं आहे. त्यामुळे या तिघांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे योगदान दिलेलं आहे भारतीय टीमसाठी, भारतीय चाहत्यांसाठी, भारतीय खेळाडूंसाठी आणि एकंदरीतच देशाची मान उंचवावी यासाठी जे योगदान दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आज या तिघांशी सुद्धा चर्चा करतील, कारण त्यांनी अलविदा केलेला आहे या तिघांनीही T20 साठी. त्यामुळे अनेक वर्ष या तिघांनीही भारतीयांचं मनोरंजन केलेलं आहे. भावना आहेत आपल्या क्रिकेटसाठी जोडलेल्या. भारतामध्ये दोनच गोष्टी प्रसिद्ध आहेत, एक क्रिकेट आणि दुसरं चहा, की जिथे चर्चा होते आणि क्रिकेटची चर्चा तर हमखास होते. मग अशा वेळी जगभरामध्ये जो आपल्या देशाचा दबदबा आहे तर तो दबदबा दाखवला आहे हा वर्ल्ड कप जिंकून, आणि तो दबदबा सुद्धा आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जे की ज्यांचा आता जगामध्ये सुद्धा आपण फॉरेन पॉलिसीमध्ये ज्यांचा दबदबा राहिलेला आहे, त्या एका मोठ्या आपल्या नेत्यांसोबत भेटणं हा एकदम सर्वोच्च क्षण असतो कोणत्याही खेळाडूचा. त्यामुळं आज जेव्हा भेटतील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी तेव्हा नेमकं शेड्यूल कसा असणार आहे, म्हणजे की भेट झाल्यानंतर मग गप्पा मारतील किंवा गप्पा मारल्या तर फॉर्मल ते सर्व फक्त घरामध्ये मारतील गप्पा की गार्डन मध्ये गप्पा सर्वांना घेऊन गप्पा मारतील, ते सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि म्हणूनच आजचा दिवस हा महत्वाचा आहे संपूर्ण देशवासियांसाठी.
अगदी खरं आहे. आणि राम, आपण बघतोय की टीम ज्यावेळेला दिल्लीतल्या ITC Maurya हॉटेलमध्ये दाखल झाली त्यावेळेला इथले सुद्धा स्थानिक म्हणजे तिथे असणारे उपस्थित लोक सुद्धा अतिशय आनंदात होते. यावेळेला इथे सूर्यप्रकाश आल्यानंतर सुद्धा एक वेगळा आनंद उत्सव जो आहे तो बघायला मिळाला होता. सूर्यकुमार यादव या ठिकाणी सपत्नीक दाखल झाला होता. त्याचबरोबरीनं हार्दिक पांड्या आणि विराट कोहली हे देखील एकत्र आलेले होते. या संपूर्ण टीमच्या स्वागतासाठी जरी भारतीय उत्सुक असले तरी सुद्धा राम, तू उल्लेख केला होतास की एक ज्वर आहे, वेड आहे क्रिकेटचं भारतीयांमध्ये आणि हे अगदी पूर्वीपासून म्हणजे इंग्रजांनी ते पेरलं म्हणा, रोवलं म्हणा, पण भारतीयांनी ते डोक्यावरती घेतलं आणि भारतीयांनी त्याला अक्षरशः एक मूर्त रूप दिलं आणि भारताचा डंका कसा वाढत राहील यासाठी प्रयत्न केले. एकीकडे शेअर बाजार सुद्धा वाढतो आहे, आपली अर्थव्यवस्था ही मजबूत होताना आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरीकडे क्रिकेट असेल किंवा क्रीडा जगत असेल, हे जगत सुद्धा आपला डंका हे जगामध्ये वाजवतंय. कारण यावेळेला अमेरिकेची टीम सुद्धा या संपूर्ण T20मध्ये दाखल झालेली होती आणि त्यामुळे भारतीयांचा डंका हा कायम वाजतच राहील यासाठी प्रयत्न व्हावेत, या दृष्टीने काहीतरी पंतप्रधान नक्की बोलतील असं म्हणता येईल का?
बिलकुल प्रज्ञा, खरं तर उत्साह कसा साजरा केला जातो, जल्लोष कसा साजरा केला जातो आणि जेव्हा वर्ल्ड कप येतो तेव्हा वर्ल्ड कपला सुद्धा सन्मान कसा केला जातो हे आज दिसणार आहे. आणि हे मागच्या 2-3 दिवसापासून सुद्धा दिसतंय. ऑस्ट्रेलियाने जेव्हा वर्ल्ड कप हा जिंकला होता तेव्हा त्यांची उर्मी जी होती किंवा त्यांचा जो माज होता तो एक प्रकारे समोर आला होता, कारण वर्ल्ड कपवर पाय ठेवलेला त्यांचा कर्णधार जो आहे तो आपल्याला संपूर्ण जगाने पाहिलेला आहे. त्यामुळे क्रिकेटचा आदर कसं करणं, क्रिकेट आपल्यासाठी फक्त भावनिकतेचा खेळ नाहीये तर रिस्पेक्टचा खेळ आहे, जेंटलमनचा खेळ आहे. हा दाखवण्याचं काम नेहमी भारतीयांनी केलेलं आहे आणि भारतीय खेळाडूंनी केलेलं आहे. सचिन तेंडुलकर हे एकदम मूर्तिमंत उदाहरण आहे की सचिन तेंडुलकरनी नेहमी जर आउट झाला तर तो आपोआप म्हणजे की कोणत्याही थर्ड अंपायरची किंवा अंपायरच्या दिशेची तो निर्णयाची वाट बघत नव्हता, तर तो मैदानातून जात होता. तर हा जो पाठ आहे रिस्पेक्टचा पाठ आहे आणि हा खेळ जंटलमॅनचा आहे आणि तसंच खेळायला पाहिजे. हा खेळ चिटिंगचा नाहीये, हा खेळ कोणत्याही दुसऱ्या इतर चुकीच्या वृत्तीचा नाहीये. हे दाखवून देण्यात क्रिकेटमध्ये शिस्त आणण्याचं सुद्धा काम भारतीयांनी केलेलं आहे आणि भारतीय खेळाडू जे आहेत ते उदाहरण आहे.
बरोबर.
ते कपिल देव सारखे उदाहरण आहेत, सुनील गावस्कर सारखे उदाहरण आहेत, रवी शास्त्री सारखे उदाहरण आहेत, सचिन तेंडुलकर सारखे उदाहरण आहेत, रोहित सारखे उदाहरण आहेत, धोनी सारखे उदाहरण आहेत. आणि आता इथून पुढे जी नवीन पिढी येते, मग ते आपण पाहिलेलं आहे की ते सूर्यकुमार असेल, ते रिंकू यादव असेल किंवा इतर नवीन जे खेळाडू येत आहेत, अगरवाल असतील, तर त्यांच्यामध्ये सुद्धा ही धमक दिसून येते. त्यामुळे क्रिकेट सोबत आपण जगतोय, क्रिकेटसाठी अनेक स्वप्न पाहिलेली जातात. आपल्याला माहित आहे की मुंबई म्हणजे की ही क्रिकेटची मक्का आहे असं समजलं जातं, देशवासीमध्ये आहे. तर अनेक जण इथं भेटतात की मुंबईमध्ये आपल्याला क्रिकेट खेळायला कधी जायला मिळेल, कारण एवढं अट्रॅक्शन मुंबईच्या संदर्भात, कारण हे अट्रॅक्शन जे आहे ते मुंबईतील खेळाडूंनी आपल्या कलेने आणि आपल्या खेळानं निर्माण केलेलं आहे संपूर्ण देशामध्ये आणि विश्वामध्ये. त्यामुळं मुंबईच्या संदर्भामध्ये कधी एकदा वानखेडेवर खेळता यावं हे स्वप्न जे आहे ते प्रत्येक खेळाडूचं असतं. IPLच्या माध्यमातून त्या स्वप्नाला आणखीन गती मिळालेली आहे, परंतु तरी सुद्धा T20 आणि वन डे मॅचेस जे आहेत ना त्यांचा सन्मान किंवा त्यांचा रिस्पेक्ट जो आहे ना तो अजूनही दबदबा जो आहे ना तो या क्रिकेट विश्वामध्ये आपल्याला दिसून येतोय. त्यामुळं आजचा दिवस जो आहे तो केवळ भारतीयांच्या भावनेचा दिवस नाहीये, तर त्या खेळाडूंच्या कुटुंबियांच्या भावनेचा सुद्धा दिवस आहे. आपल्याला माहित आहे की विराट कोहलीने सांगितलं होतं की अनुष्का शर्माला याचं क्रेडिट जातं, त्याच्यामुळे कुटुंब सुद्धा एक महत्वाचं आहे. आपल्याला माहित आहे की रोहित शर्मा जेव्हा बॅटिंग करायचा, विराट कोहली जेव्हा बॅटिंग करायचा, रवींद्र जडेजा जेव्हा बॅटिंग करायचा, त्यांचं कुटुंब असायचं, त्यांची मुलगी असायची.
खरंय.
आणि मॅच झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की विराट कोहलीने जर कोणाशी बोलला असेल तर त्यांच्या मुलाशी फोनवरून बोलला आहे तो. आणि सर्वांच्या भावना ज्या आहेत त्या अगोदर, कारण फॅमिलीच्या सपोर्ट, कुटुंबाचा सपोर्ट असल्यामुळं ते देशवासियांसाठी खेळू शकले. आपलं जे ब्रीदवाक्य आहे वसुधैव कुटुंबकम, त्यामुळं क्रिकेट असेल, फॅमिली असेल किंवा देश असेल किंवा जग असेल, ही आपली एक फॅमिली आहे. आणि हा स्पोर्ट्स कसा जेंटलमन सारखा खेळता यावा याचं उदाहरण जो आहे, याचा पाठ जो आहे तो आपल्या भारतानं जो आहे तो दाखवून दिलेला आहे. त्यामुळे एकीकडे निवृत्ती जरी असली तरी निवृत्त होताना कोणी रडत नाहीये, कोणाच्या डोळ्यामध्ये अश्रू नाहीये, तर आनंदाचे अश्रू आहेत हे तिघजण निवृत्त होताना की आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे.
खरंय.
आणि खेळ जो आहे आपण पाहिलेला असेल की कॉमनवेल्थ यापूर्वी झालं होतं, परंतु 2014च्या नंतर खेळामध्ये जे बदल करण्यात आले, जे बजेट वाढवण्यात आलेलं आहे आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी खेळाला ज्या प्रकारे प्रोत्साहन देत आहेत, त्यामुळं स्पोर्ट्सला जे आहे की एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे. जे पहिल्यापासून फक्त खेळाकडे म्हणजे की अगोदर अभ्यास नंतर खेळ असं जे समजलं जात होतं, ते मिथक जे आहे ते आता कुठेतरी तुटताना दिसतंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद राम या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर टीम इंडिया आणि एकीकडे बघतोय आपण राहुल द्रविड टीम इंडियाचा कोच आणि त्याच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण काहीतरी देशासाठी करत असताना, क्रिकेट या खेळामध्ये करत असताना एक मोठं यश हे त्याच्या आधिपत्याखाली असलेल्या टीमला आलेलं आहे आणि एक वेगळा उत्साह त्यामुळे प्रत्येकामध्ये.